सावी आणि धैर्यची वाढते जवळीक, या जवळीकबद्दल कळेल का भाऊंना? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता सावी आणि धैर्यमधली मैत्री वाढताना दिसते, दोघांमधली जवळीक वाढताना दिसते. एकीकडे धैर्य सावीच्या प्रेमात पडलेला आहे, पण दुसरीकडे आता सावी सुद्धा त्याच्या मैत्रीत गुंतत चाललेली आहे हे दिसतंय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सावी धैर्यला म्हणते की आता तुम्ही तो सुविचार फळ्यावर लिहायचा जो मी तुम्हाला सांगेन, आणि ती त्याला म्हणते की विद्या विनयन शोभते हा सुविचार तुम्ही लिहून दाखवा. त्यानंतर धैर्यला काही द्य लिहिता येत नाही, तेव्हा सावी त्याला म्हणते की आता असं म्हणू नका की तुम्हाला द्य लिहिताच येत नाही, नसेल येत तर मी सांगते. आणि सावी धैर्याचा हात तिच्या हातात पकडून फळ्यावर गिरवत त्याला शिकवत असते. आणि तेवढ्यातच इथे येऊन पोहोचतात भाऊ. रीना आणि पराग भाऊंना बघतात आणि त्यानंतर मात्र दोघं खूपच हैराण होतात. ते धावत पळत सावीपर्यंत पोहोचतात आणि तिला म्हणतात की अगं सावी, भाऊ आले तिथे म्हणून. हे ऐकल्यावर सावी सुद्धा खूपच हैराण होते, तिच्या पायाखालची जमीन सरकते. दुसरीकडे धैर्य खूप खुश होतो जेव्हा त्याला कळतं की तिथे भाऊ आलेले आहेत. तर एकीकडे भाऊंची एंट्री झालेली आहे, धैर्य सावी जवळीक वाढताना दिसत आहे. तर या सगळ्यात आता ह्यांच्या जवळीकीवर भाऊंची काय रिॲक्शन असणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.